काय केरो आबा, ये की, जवा बघील तवा नुसता तापत्रीतच असतोस, सारखी धांदल. ये वाईच गप्पा हान, बिडी वड आणि जा की घरला शिस्तीत. गावंदर पांदीच्या तोंडालाच टी एल पाटलांचं घर. त्यांच्या शेणजोत्यावर समोरच्या अंगणात उमद्या चांडाळ चौकडीच्या गप्पांचा फड रंगात यायचा. नवीन लग्न झालेले चांगले नऊ दहा वाजेपर्यंत टाइमपास करायचे. भांडी कुंडी आवरून बायकोनं हातरून टाकलं की ते डायरेक्ट लवंडायलाच जाणार. या टोळक्यातल्या भिव्या कल्याणकरनं केरू आबाला टोकलं. तसा केरू आबा थबकला. डोक्यावरची मक्याची पेंडी खांद्यावर घेऊन तो टी एल बापूंच्या अंगणात आला. धाप दिशी पेंडी टाकून म्हणाला, बोला खजाळीच्यानू, का हाक मारलीसा? आगा रोज आम्ही जेवून खाऊन इथं गप्पा हानीत बसताव, तवा तू आठ साडेआठच्या वक्ताला अंधारातनं मळीच्या शेतातनं येताना दिसतोस. होय, मग तुमच्या बाचं काय जातंय का? आगा तसं नवं किरो आबा. समजावणीच्या सुरात शिरपा बेरंबोळे शास्ती भरू लागला. हे बघ किरो आबा, तू दिवसभर मक्याची रखवाली करतोस, करतोस का नाही? होय, मग आता तू आल्यावर कोण असते रखवालीला? रात्रीचं मक्का कापून नेल्यावर तू काय करणार? बिडीचा धूर सोडीत मारत्या चौगल्यानं प्रश्न उपस्थित केला. मारत्या, माझा वाघ असतोय रातभर राखण करायला. वाघ? चिखलाचा काय लाकडाचा का? शिवऱ्या कोकाट्यानं कुचेटेनं चिमटा काढला. ते कळल कधीतरी जाशीला आणि जीवाला मुकशीला. म्हणजे भूताचं भ्या घालतोस काय काय गा? राजबा खापऱ्यानं प्रश्न केला. अरे दांडगा झुटिंग हाया, झपाट्याला गावला की जीव गेलाच म्हणून समजा. मग तुला कसं सोडतंय का ते? काय शेताचा मालक म्हणून? त्याचं काय हाय पोरानू, त्याला मी वस करून घेतलं या. चांगलं बन्नात गावलंय माझ्या ते. पहिल्यान मला बी लई त्रास दिला त्यानं. मी मळीतल्या मक्याची रात रात धकटी शेकत रखवाली करीत बसायचा, तवा हे मला भ्या दाखवायचं. खरं ह्याच्या बाला मी मेचायचा नाही. माझ्याजवळ येऊन धग शेकायचं, माझ्याकडं दारू मागायचं, तंबाखू मागायचं. ही बघा अजून तंबाखूची पुडी हाया. आत्ता येतान संत्रासुद्धा देऊन आलोय त्याला. संत्रा मारून तंबाखू सगळीत रातभर माझ्या शेताची रखवाली करतंय ते. कधी मांजर होतं या, कधी कुत्रं होतं या. वय किरो आबा, आम्ही त्याला संत्रा आणि तंबाखू दिला तर नाही चालायचं. आता ते माझ्या शब्दात गावलं या, गुलाम झालं या माझं.
हान थापा, हुडीव पटानी घोडा. काय केरो आबा, भूत कुठं असत्यात होय? सारं मनाचं खेळ आहेत हे. हे बघ शिरपा, तू शहरात राहून चार बुकं शिकलास, नोकरीचं ठिकाण पोचना म्हणून गावात येऊन शात करायला लागलास. आता तुझा विश्वास नसल भूतावर, पर सारं गाव मानतंय नवं. कायतरी सांगून पोरांची डोचकी भडीकशील. तरणी ताटी पोरं उसाळतं रगात त्यांचं. कायतरी आगळी करून भरीला पाडशील, मग बस्सीला बोंबलत. माझ्या शब्दात गावलंय ते, नाहीतर. कसल्या शब्दात गावलंय का तुझ्या? काय ह्या बी थापाच? हे बघ नारबा, नारू खोताला समजावीत केरुआबा सांगू लागला. आता खरं म्हणा नाहीतर खोटं म्हणा, एकदा काय झालं पोरानू, त्याला मी दारू पाजली, त्यावर त्यानं तंबाखू वडला. दारू भिनत जाईल तसं तंबाखूनं सारं जग भोवत्यान फिरायला लागलं त्याच्या. ते मला म्हणालं, केरबा मला न संपणारं काम सांग, आठ एकच काम जर मी सपिवलं तर मी तुला खाणार, आणि न संपणारं काम सांगितलं नाहीस तरी बी मी तुला खाणार. बोल कसं मरणार ते सांग, मी कधीच हारीत नसतोय. आता आली का पंचायत? ते इरलाच पेटलं. मी चांगलाच कचाट्यात सापडलो. काम सांगितलं तरी खाणार आणि नाही सांगितलं तरी बी खाणार. दांडगाच पश्चातापात पडलो. मरांसमोर नाचत होतं आणि काय करावं सुचत बी नव्हतं. विचार करून करून मेंदूचा चिक्कोल झाला. नशिबाची दोरी बळकट म्हणून मला एकाएकी एक इगत सुचली. मी म्हटलं, चल तुला काम सांगतो, पर काम नाही केलंस तर तू माझ्यासाठी काय करणार ते आधी सांग. त्यावर ते म्हणालं, मला कुठलीच गोष्ट अवघड नाही, तरी पण तुला वचन देतो, मी माझ्याच्यान काम नाही झालं तर कायम तुझ्या शेताची रखवाली करीन मी. होय की रे बाबा, खरं आहे हे? मी त्याला म्हणालो, बघ चुकशील. तर मला म्हणालं कसं, अगदी येताळा शपथ, येताळा आमचा राजा हाय, त्याची आण मोडली तर तो मला मारून टाकील, जाळात उभा करून जाळून टाकील. ह्यो झुटिंगाचा सबूत हाय, आटीप मला काम सांगा दी. मग त्याला मी नदीच्या काठावर नेलं. म्हटलं, राहा उभा इथं या दगडावर. खाली खोल खोल पात्रात वाकून ते मला म्हणालं, सांगून ठेवतो केऱ्या, मला ढकलून द्यायचं नाही हा पाण्यात, नाहीतर. मला अगोदर सांग, तू मला इथं का आणलास? मग मी म्हणालो, सांगतो थांब. मी बी त्याच्या बाचं बारसं जेवल्यालो, तसं सोडतोय होय त्याला. म्हटलं खाली बघ, काय दिसतंय तुला? म्हणालं, खोल पात्रात नितळ काच पाणी कसं झुळझुळ वाहतं या. बरं, त्या पाण्यात काय दिसतंय? वरचं निळभोर आभाळ आणि त्यात लुकलुकणाऱ्या चांदण्या दिसत्यात.
मग मार उडी आणि एक एक चांदणी गोळा करून माझ्या धोत्राच्या सोग्यात आणून टाक. ते बिनडोक. आज्ञा मिळताच त्यानं धापकन पाण्यात उडी टाकली. पाणी ढवळलं. लाटांच्या तरंगात चांदण्या इसकाटल्या. पाण्यात फिरून फिरून चांदण्या हुडकून आलं, पर एक बी चांदणी त्याच्या हाताला गवासली नाही. वर यायचं, बुडी मारायचं. तळातला गाळ आणि गाळ चाचपून काढला, पर एक चांदणी त्याच्या हाताला लागली नाही. ह्यो खेळ बराच वेळपातूर चालला. मी काठावर बसून तिची त्रेधा त्रिपीट बघित होतो. हुडकून हुडकून शेवटी ते दमलं. धापलतच माझ्या पायावर येऊन पडलं आणि म्हणालं, केऱ्या, हारलो मी. आजपासनं तुझ्या शेताची रखवाली माझ्याकड. एक कणगुट बी हालू देणार नाही मी. खरं रोज दारू आणि तंबाखूची सोय तेवढी करीत जा. पोरानू, तवापासनं ते माझ्या शेताची रखवाली करतया. दांडगं खतरनाक आहे ते. त्याच्या वाटेला जाऊ नगसा. ये केरू आबा, तुझ्या ह्या भूल तपासणी आम्ही फसणार नाही. भूतं कुठं असत्यात होय. पर तुझी आयडिया मात्र चांगली आहे. तुझ्या त्या भूताचं चॅलेंज आम्ही स्वीकारलं बघ. मग का गापट्याला आलाय नव? येत्या आमुशालाच कचकून भारं घेऊन येताव का नाही बघच तू. शिरपा, अरे माझं ऐक, असा आडमुठेपणा करू नकोस. हुमदांडगापणा बरा नव. शहरात राहिलास, चार बुकं वाचलीस म्हणजे लई शाना म्हणीत नाहीत. शहरातली गणितं वेगळी आणि हिथल्या खाचाखोचा वेगळ्या. आमासनीच माहीत आहेत त्या. तुझा विश्वास नसल भूतावर, पर गावाला हिसका बसला या. पोरासनी फशी पाडशील आणि सगळीच बोंबलत बसशीला. मी सांगायचं काम केलं, आता तुम्ही आणि तुमचं नशीब. मी तरी काय करणार त्याला? असं म्हणून केरबा मांड्या धाटांचा भारा उचलून चालायला लागला. आता हे रांडचं आमोशा दिवशीच कडब्यावर धाड टाकतील. शिरप्या आणि बज्या रानातलं गडी, एकदम उर्मट, ऐकायचं नाहीत कुणाचं. पर आपलं पितळ उघडं पडून चालणार नाही. आपणच जन्माला घातलेलं भूत जिवंत राहायलाच पाहिजेत. चार दिवसांनी आमोशा येतीया, काय तरी इगत लढवाय पाहिजेत, नाहीतर सगळ्या शेताचं वळवान लागल. त्याच्या मनात हेच विचार घोळत होते. नेहमीप्रमाणे टी एल अण्णांच्या अंगणात बिडींची धुरांडी पेटली. गप्पांचा धूर उठू लागला. भक्कन धुराचा लोट तोंडातून बाहेर सोडत अडदांड शिरपा गरजला, बोला, उद्या आमोशा हाय, तवा कोण कोण येणार आहे माझ्याबरोबर भूतांचा छडा लावायला? शिरपाच्या या प्रश्नानं गप्पा एकदमच लुळ्या पडल्या. प्रत्येकजण एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागला. सगळ्यांनीच माना टाकल्या. शिरपा, मी हाय तुझ्याबरोबर यायला. हुमदांडगा बजा एकटाच तयार झाला. हे बघ शिरपा आणि बज्या, तुमची नवीन लग्न झाल्यात. आर नव्या नवरीसोबत मजा मारायचे दिवस तुमचं. कशाला सुखाच्या गांडीत दुःखाचा बिबा घालून घेत्यासा? भिव्या कल्याणकरनं समजुतीचा सूर लावला. बरोबर आहे भिवा, मी म्हणतो एकाची परीक्षा घ्यायची कशाला? भीमा बिरबळ्यानं री ओढली.
ज्यांनी काकणं भरल्यात तिने बायकोच्या पदराआड लपावं. जो मर्द हाय तेनं आमच्याबरोबर यावं. शिरपानं सगळ्यांच्या अभिमानालाच हात घालण्याचा प्रयत्न केला, पर केरबाच्या भूतापुढं साऱ्यांच्या अहंकारानं साप नांगी टाकली. बजा सोडून सगळ्यांनीच अंग काढून घेतलं. गेल्या चार दिवसात विचार करून करून केरबानं चांगलीच योजना आखून ठेवली होती. तो लांबूनच बजा आणि शिरप्याच्या हालचालीवर पाळत ठेवून होता. त्यात चाडगं लक्या सुतार लावालाव्या करायला एक नंबर होतं. त्याच्याकडनं बी त्याला त्यांच्या हालचाली कळत होत्या. एका पायानं पांगळं, खरं लई खोडगुणी. बिडी दिली की खुश, पाहिजे त्या बातम्या पुरवायचं. अमावस्या दिवशी केरोआबानं जनावरांनी वैरणपाणी केली. लगीवर हांतरून टाकलं. बिडी फुकून लवणायचं म्हणतोय तवर का लक्या हजर झालं. कोण लक्ष्मण? ये बिडीवड. आल्या आल्या केरोआबानं लक्यापुढे बिडी धरली. मग काय लक्ष्मण, अरे वाजलं किती? रात्रीचं दहा वाजाय आल्यात आणि तू बिडीसाठी आलास होय? केरो आबा, मी नुसत्या बिडीसाठी याय नाही. अगा आज तुझ्या मक्याची वाट लागणार हाय हे सांगाय आलो या. म्हटलं आपल्या माणसाला जागं करूया. बज्या आणि शिरप्या बंदोबस्तात आहेत तिकडं. रात्री अकरा वाजता जाणार आहेत तुझा मक्का चोरायला. अगा दोऱ्या कट्ट्या आणि इंगा पाजळून तयारीत आहेत ती. लक्या, ती जाऊ देतच. आज काय खरं नाही त्यांचं. कशी गांडीला पाय लावून पळ सुटत्यात बघतच राहतू. जगली वाचली म्हणजे बरं. म्या मोप सांगून दमलोया, पर ऐकल तो शिरप्या कसला. आता ते आणि त्यांचं नशीब, बसा म्हणावं बोंबलत. लक्या, मला लई झोप आली या. दिवसभर जीव नुसता कैकाटून गेलाय. कधी एकदा लवंडन असं झालंय बघ नुसतं. केरो आबा, आगा एक बिडी तरी दे वडायला. मी बी जातो, म्हणजे तू लवंडायला रिकामा झालास. अरे घे की त्या बंडलातल्या दोन, आणि जातान दार वडून घे. तिची भांडी घासून झाली की आडना घालील ती. आडना कुणाला गा? आता जातोस का चुकाळीच्या? लक्याचा टोमणा ओळखून केरो आबा केकसला. तसा लक्या खू खू करत हसत निघून गेला. लक्या लेकाचा अंदाज काढाय आला असणार. कधी नाही ते आजच कसा घरला येईल माझ्या, ते बी ह्या येळला. केरो आबा हळूच उठला आणि मुगळाच्या खिडकीतनं त्यानं वाकून बघितलं तर हे वेन आपल्या घराकडे न जाता टिएलानांच्या घराकडे वळलं. बरं झालं, आपलं काम फत्ते होणार. मी झोपलोय म्हणून ते शिरप्या आणि बजाला सांगणार. त्यांच्याकडनं बी बिड्या उकळून ते आपल्या घरला जाणार आणि हे सुकाळीचं चोरीच्या मोहिमेवर सुटणार. सुटू देत, केरबा मांड्या म्हणतात मला. चांगला हिसका दाखवतो त्यासनी. त्यानं डोक्याला काळ्या जांभळ्याचं टापर बांधलं, हातात काठी घेतली, खिशात बारकी बॅटरी टाकून बायकोला हाक देणार तोच भांडी घासून येताना बायको ओरडली, मडं बसिवलं ह्या मांजराचं, भरल्या बुगुन्यात तोंड बुचकळलंय, सगळं दूध मात्र केलं. किती दिवस मागं लागलोय हेला एवढं कुठंतरी डागळून या म्हणून, तरी काय तुमचं डोळं उघडनात. आता प्या काळाच्या उद्या. अगं धर त्याला, वरडू नकोस, आत्ताच बाजार करून येतो त्याचा. मांजराचं नाव काढताच केरबाच्या डोक्यात आणखी एक डाव शिजला. एवढ्या रातचं कुठं निघालासा पटकुराची खोळ बांधून? आव आज आमोशा हाय. अगं म्हणूनच चाललो या. तो शिरप्या करड्या आणि बजा खापऱ्या मक्का चोराय जाणार आहेत मळीत. चांगली फजिती करून येतो त्यांची. भूत नाही म्हणतात काय? दूध पिऊन भानुशीला उभीला पडलेल्या मांजराला तिनं पकडलं आणि केरबाकडे देत काळजी सुरात ती म्हणाली, अव इतक्या रातचं एरचं कशाला जात्यासा? काय नेत्या ते नेऊ द्या तिकडं. अगं आत्ता त्यांचा डाव साधला तर तिथली भुताटकीची भीती मोडल, सगळं रान उलगडून टाकील गाव. तू काय बी काळजी करू नकस, बिनगोर झोप तू. बायकोची समजूत काढून केरबानं लगावरच्या कपाटातनं दोन घुंगरू काढून मांजराच्या गळ्यात बांधलं. त्याला पोत्याच्या पिशवीत घालून परड्या अंगानं बाहेर पडला. चांबार वाटेनं मगदूम दळ्याला वळसा घालून आपल्या मळीच्या सोंडपाला आला. नदीकाठाला लागून खोप आणि खोपीच्या उजव्या अंगाला मोठीच्या मोठी लिंबाळीची जाळकांड. त्या जाळीच्या आडाला दबा धरून तो शिरप्या आणि बजाची वाट बघू लागला. थोड्याच वेळात त्या दोघांच्या बोलण्याचा उतारा कानावर पडला. मळीच्या पुढच्या तोंडानं ते वावरात शिरले. बजा, करकचून वजन यायचं बघ. उद्या बघितल्यावर केरबा मांड्याचं डोळं पांढरं व्हायला पाहिजेत. होय खरं, आधी बघ इकडे तिकडं कोण हाय का, नाहीतर फेऱ्या बिऱ्या यायचा. अरे ते कशाला येते आता, लक्क्यान सांगितले नव्ह घरात प्यात पडले म्हणून. होय होय, कर सुरू. दोघांनी कचाकच कडबा कापायला सुरुवात केली. त्यांना थोडा वेळ कडबा कापू दिला आणि हळूच खोपी मागणं जाऊन केरबानं भला मोठा दगड पाण्यात टाकला. तो आवाज रात्रीची शांतता घुसळीत शिरपा आणि बजाच्या काळजात घुसला. आवाजाच्या दिशेने त्यांनी कान टवकारले. त्यांचं काळीज चरकलं. आवाजानंतरचा तो नदीकाठ, तो परिसर, तो अंधार अधिकच भयानक वाटू लागला. कुठं खस झालं तरी त्यांच्या काळजात लक्कन व्हायचं. जाळीमागं लपलेल्या केरबानं आता आपली करामत दाखवायला सुरुवात केली. त्यांना आपल्या काठीत जांभळ्याची खोळ अडकवली आणि झुडपा अडवून काठी उंच उंच करू लागला. त्या आवाजाने सजग झालेल्या बजाने शिरपाला ते दाखवले. शिरपा, अरे ते बघ, त्या जाळकांडातनं वर वर धूळ यायला लागलं या. त्यांचा संवाद ऐकून केरबाला चेव चढला. काठी पुरा वर केल्यावर तो हळूच उभा राहू लागला. तसं ते धूळ एकदमच उंच उंच होऊ लागले. तोवर ते लहान लहान होऊ लागले. परत मोठं, परत लहान, असा त्याचा खेळ सुरू झाला. तसं बजा म्हणालं, शिरप्या, हे काहीतरी दांडगा आहे बाबा, माझा काय धीर निघत नाही आता.
अरे होय की बजा, माझा बी विश्वास बसत नव्हता, पर समोर दिसते या नवं. माझा बी धीर खचत चाललाय बाबा. दोघं चांगलेच भ्यालेले बघून केरबानं पोत्यातनं मांजर बाहेर काढलं आणि झुडपा मागणं जोरात मक्यात फेकलं. ते धापकन जमिनीवर आपटलं आणि म्याव म्याव करत उभ्या पिकातनं पळू लागलं. त्याच्या गळ्यातलं घुंगरू वाजवू लागलं आणि बजा ओरडू लागला, शिरप्या पळ, अरे ते मांजराच्या रूपात आलं या. ते पळत सुटलं आणि येलात पाय अडकून आपटलं. मागून पळत आलेला शिरप्या त्याच्यावर पडला. माणसांची चाहूल लागल तसं मांजर म्याव म्याव करीत साऱ्या वावरभर पळत होतं. पळताना त्याच्या गळ्यातल्या घुंगराचा छुळूक छुळूक आवाज यायचा आणि धाडशी शिरप्या ओरडायचा, बजा पळ, अरे आलं बघ, होय होय पळ. दोघं बी रेस लागल्यासारखे धावू लागले. धावता धावता पडू लागले. धडपडत उठून पुन्हा पळू लागले. पळता पळता ते पोटमळीतील राडीच्या डमकात पडले. दोघं बी चिखलाने बरबटले. मागनं पळत आलेलं मांजर म्याव म्याव करत दूरच्या बांधावर जाऊन उभं राहिलं. रात्रीच्या भयान अंधारात त्याचं डोळं अधिकच भयानक दिसू लागलं. आता शिरप्या आणि बजा पुरा ढळले होते. जीवाच्या आकांताने बाहेर पडून ते परत धावत सुटले. नदीच्या काटाकाटान परीट पांदीन परड्या अंगान त्यांनी घर गाठलं. धडाधडा दरवाजे लावले. भेबडून त्यांना सरळ बोलताही येईना. दोघांच्या बायकासनी काय झालंय तेच कळना. अगं पाणी तापीव अगोदर, हांड्याला जाळ घाल, लई थंड वाजायला लागली या. दोघांच्या बी बायकांनी हांडं उकळून पाणी घातलं आणि अंथरुणावर झोपिवलं. अगं बघत काय उभारलीस, अंगावर अजून वाकाळ टाक, लई कापरा भरायला लागलाय. अचानक आपल्या नवऱ्याला असं काय झालंय हे दोघींनाही उलगडा होत नव्हता. त्या सकाळी उठवायला गेल्या तर हे लेकाचं भिवून आलं मांजर होऊन आलं म्हणून ओरडायला लागले. अचानक यासनी काय झालं घरातल्यासनी बी काही कळना. दोघं बी तापान फनफनू लागले. चार दिवस डॉक्टरांनी इंजेक्शन गोळ्या दिल्या, पर उतारा पडना. आदनमधनं ताप खालीवर व्हायचा. तापाच्या भिरभटीत हे बडबडायचं, आलं मांजराच्या रूपानं आलं. त्यांना अंधारात मांजराचं हिरवंगार डोळं चमकताना दिसायचं. जरा कसला आवाज झाला की घुंगरू वाजल्याचा भास व्हायचा आणि हे दोघं बी आलं आलं करीत हातरून फेकून उठून बसायचे. बघता बघता ही बातमी गावभर पसरली. बजा आणि शिरप्याला झपाटले. केरबा मांड्याच्या मळीतलं भूत लागारले. मक्याची चोरी करायला गेलतं म्हणून सुकाळीचं. गावभर केरबाच्या भूताची चर्चा चालू झाली. शिरप्या, बजा आणि केरबाचं भूत याशिवाय गावात चघळायला कुठला विषयच उरला नाही. नेमका ह्या गोष्टीचा केरबानं फायदा घ्यायचा ठरवलं. तो बजा आणि शिरपाच्या मळीत पडलेला इंगादोरी घेऊन पहिला शिरपाच्या घरला गेला. संतू नाना, ये संतू नाना. उमऱ्याच्या आत पाय टाकीतच त्यानं शिरपाच्या बाला हाक दिली. हाक ऐकून शिरपाची बायकोच बाहेर आली. तिच्या पाठोपाठ संतू नाना पण आला. या की मामासाब, काय काम होतं? होय पूनम, ह्यातला इंगा दोऱ्या तुमच्या कुठल्या आहेत काय बघ. ह्यो बघा, ह्यो आमच्या मालकांचा इंगा आणि ह्या दोऱ्या खुना केलेल्या आहेत नव. तुम्हाला कुठं गावल्या मामासाब? आमच्या मळीत गावल्या. तुमच्या मळीत? मध्ये संतुनानानं प्रश्न केला. होय, आमच्या मळीत बजा आणि शिरपा मक्का चोराय गेलतं. तरी मी पहिलं सांगितलं होतं, जागा मारका हाय, झुटिंग कुणाला सोडत नाही. शिरपान आणि बजानं ऐकलं नाही माझं. तो झुटिंगच लागला असेल त्यासनी. संतू नाना औषधान कसं बरं होईल ते? मामासाब, तुम्हीच काहीतरी उतारा काढा. सारखा ताप खालीवर होतो या. थंडी वाजून आली की आलं मांजराच्या रूपानं आलं असं बडबडत्यात. होय, खरं हाय पूनम. मांजराच्या रूपानं चीन करून दाखवीतच ते. त्याचाच परताप हाय ह्यो. केरो आबा सरळ श्रीपतीजवळ गेला. केरो आबाला बघून सरळ श्रीपतीनं मिठीच मारली. केरो आबा, चुकलं आमचं, तूच ह्यातनं वाचीव, नाहीतर काय खरं नाही आमचं. केरो आबानं श्रीपतीचा हात हातात घेतला आणि धीर देत म्हणाला, भिवू नको शिरपा, मी हाय. माझ्या आज्ञेत हाय ते. तरी तिला आधीच ताकीद देऊन ठेवली ती, पोरांच्या जीवाला काय झालं तर मी तुझं गाडाप करीन म्हणून. म्हणून तर नुसतं भ्या दाखविलं. घाबरू नकोसा, मी त्याला पिटाळून लावतो. तुम्ही मी सांगल तेवढंच करा. अहो सांगा की मामासाब, तुम्ही सांगशीला ते करताव. संतू नाना, येत्या शुक्रवारी नदीवर मळीत जत्रा कराय पाहिजेत. कोंबडा कोंबडीची सांगड, संत्र्याची बाटली, बिडी बंडल, खुळखुळा आणि पडळीचं सामान एवढं लागल बघा. अरे लागू दे की केरबा, आता डॉक्टरला इतकं घातल्यात त्यात हे काय लई आहेत होय पोरापरास. पर संतू नाना, जत्रा अकरा गड्यांनीच कराय पाहिजेत, बारावा मान्य होणार नाही. अरे चालेल की, मग काळजी करू नको. शनिवार पतोर शिरपा उठून बसतोय का नाही बघच तू. लई उपकार होतील मामासाब. पूनमनं केरबाचं पायच धरलं. भिवू नको लेकी, मी हाय नव. पूनमला धीर देऊन तो तिथून बाहेर पडला. असाच डाव केरो आबा बजाच्या बी घरात खेळला. फरक इतकाच केला की शिरपाची जत्रा शुक्रवारी आणि बजाची रविवारी ठेवली, कारण दोन्ही बी जत्रा चोपाय बरं. शुक्रवारी अकरा सदस्यांच्या साक्षीनं जत्रा पार पडली. पडळी पुजली, रस्सा तयार झाला, निवद भरला. आणा तू निवद, संत्रा क्वार्टर, बिडी बंडल आणि काड्याची पेटी बी आणा. मी तिथं वड्याच्या मुखाजवळ ठेवून येतो. माझ्या पाटणं कोणी येऊ नगसा, लई डेंजर आहे ते. बयाजवार निवद घेऊन केरो आबा निघाला. दूर नदीला वडा मिळतो तिथं त्यानं घळणा उतरला. पहिला संत्रा फोडली, बिन पाण्याची तशीच घटाघटा ढकलली. उदबत्त्या लावल्या, तेलाचा काकडा पेटवून जाळ केला आणि ओरडू लागला, जा जा परत जा, पळ पळ, नाहीतर चापकान फोडीन. हातातला फाफडा हलल तशा ओढ्याकडच्या झाडावरच्या सावल्या हलायच्या. ते पाहून जत्रकरी भेदरून गेलं. अरे पळ पळ, पळालं, जातो जातो.
जा जा, केरू आबानं नाटकी दंगा केला. लोकांना बी ते खरं वाटलं. जत्रा चोपून लोक घरी परतले. उरलेला रस्सा भात गच्च झाकून केरू आबानं खोपीच्या मेढीला टांगून ठेवला. दुसऱ्या दिवशी केरू आबाच्या पोरांनी त्यावर ताव मारला. रविवारी बी अशीच बजाची जत्रा झाली. हळूहळू श्रीपती आणि बजाची भीती मोडत गेली. ते चांगले बरे झाले. पर तवापासनं केरबाचं भूत गावातल्या तरण्या पोरीसनी, जवान पोरासनी, नव्या माघारणीसनी, पोटूशा बाईला आणि पाळण्यातल्या पोरासनी झपाटू लागलं. जरा काहीतरी झालं की लोक केरबाकडे यायचे. तो कोंबडा कोंबडीच्या जत्रेचा उतारा सांगायचा. शुक्रवार, रविवार आणि बुधवार दोन दोन दिवसांचा गॅप टाकून तो जत्रेचा दिवस ठरवायचा आणि जत्रेच्या दिवशी आपली व दुसऱ्या दिवशी बायका पोरांची रस्सा मटणाची सोय करायचा. आता त्या भूताच्या भीतीनं केरुआबाच्या मळीकडं कुणी फिरकत नव्हतं. केरुआबानं जन्माला घातलेलं भूत डोळ्यात तेल नव्हे तर जगाच्या डोळ्यात धूळ फेकून त्याच्या शेताची रखवाली करीत होतं. आणि हा भूताचा बाप त्याच्या जीवावर आपल्या पोराबाळात निवांत झोपा काढीत होता. धन्यवाद.